भारत आणि अमेरिका या दोन देशामध्ये जे काही ट्रेड डील झाली ना, त्यासंबंधी आपण डिस्कस करणार आहोत. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे जे अध्यक्ष आहेत डोनाल्ड ट्रम्प, या दोघांमध्ये काय चर्चा झाली काय नाही ते बघूयात आपण. त्यांची चर्चा कुठं झाली, तर त्यांची दोन तीन घंटे जवळपास चर्चा चालली होती. तर या चर्चेमध्ये नेमकं काय काय डिस्कस काय काय केलं ते बघूयात. तर या चर्चेमधून आपल्याला फायदा काय होणार, जो काही ट्रेड झाला आहे त्यामध्ये, त्यापासून भारताची इकॉनॉमीवरती काय फरक काय पडणार आहे, भारताची इकॉनॉमी वाढेल की कमी होईल, त्यानंतर चर्चा कशा संबंधी झाली हे बघूयात आपण. तर सर्वप्रथम म्हणजे त्यांच्यामध्ये चर्चा जी झाली तर ते मेक इन इंडिया कॉन्सेप्ट आहे. मेक इन इंडिया कॉन्सेप्ट तर सगळ्यांनाच माहिती असेल. Make in India make in India म्हणजे एक अशी कॉन्सेप्ट आहे की मेक इन इंडिया, भारतामध्ये तयार करणे. फक्त भारतामधल्याच कंपन्या असल्या पाहिजे, भारतामधल्या व्यक्तींना रोजगार वाढला पाहिजे. इतर बाहेरून कोणतेही एक्स इम्पोर्ट न करता, कोणते प्रोडक्ट वगैरे इम्पोर्ट न करता भारतामध्ये प्रोडक्ट तयार झाले पाहिजे. त्यानंतर त्यांचा सेल पण भारतामध्येच झाला पाहिजे. यामुळे होईल काय की त्यामुळे रोजगार वाढेल, भारताची इकॉनॉमी वाढेल, फायनान्शियल कंडिशन वाढेल. म भारतातील महिला, त्यानंतर युवक, त्यानंतर व्यक्ती या सर्वांचे रोजगार वगैरे वाढतील, त्यांना पैसा वाढेल, पैसा खर्च करायला भेटेल. तर अशी म्हणजे मेक इन इंडिया he G concept आहे तर ती मेक इन इंडिया कॉन्सेप्ट ही मजबूत होईल. त्यानंतर दुसरं म्हणजे महिला आणि युवक यांना नोकरीच्या संधी तर वाढतीलच, ते तर बघितलंच आपण, त्या कशा वाढतील मेक इन इंडियामुळे. त्यानंतर बॅरियर जे काय आहेत ते नष्ट होतील आणि नवीन मार्ग नवीन मार्ग निर्माण होतील. यामुळे यांच्या दोघांमध्ये जे काही चर्चा झाली ना, त्यांनी ज्या काही गप्पा मारल्यात इकॉनॉमी संबंधी, तर त्या त्यांच्या गप्पामुळे नवीन मार्ग निर्माण होतील. त्यानंतर भारतातील आपले शेतकरी जे आहेत तर या शेतकऱ्यांना संरक्षण भेटेल. संरक्षण कशा कशाला भेटेल, कोणते कोणते प्रोडक्ट आहेत, कोणत्या कोणत्या प्रोडक्टला संरक्षण भेटेल, गहू, ज्वारी, बाजरी, सोयाबीन, मका, तांदूळ हे जे काही प्रोडक्ट आहे त्यांना संरक्षण भेटेल. त्यानंतर जे मसाल्याचे प्रोडक्ट आहेत जसे की मिरची वगैरे असतात, धने असतात, त्यानंतर नारियल वगैरे असतात, यांना पण यांना प्रोटेक्शन भेटेल. प्रोटेक्शन भेटेल म्हणजे तरी काय, तर काय फक्त शेतकरी उत्पादन वाढू शकतात आणि उत्पादन वाढलं म्हणजे ऑब्वियसली विक्री वाढेल. विक्री वाढले म्हणजे काय, पैसे वाढणार, पैसे वाढले म्हणजे काय, तर इकॉनॉमी फायनान्शियल कंडिशन वगैरे वाढेल. त्यानंतर डेअरी प्रोडक्ट डेअरी प्रोडक्ट म्हणजे काय, दुधाचे प्रोडक्ट जे असतील, दुधापासून जे काही प्रोडक्ट तयार होतात जसं की आईस्क्रीम वगैरे असेल, त्यानंतर इतर काही प्रोडक्ट असतील, तर हे तयार होतील आणि त्यांना विक्रीसाठी त्यांचे मार्ग वाढतील. भारताचे मंत्री जे आहेत ना पियुष गोयल, तर यांनी सगळं हे काही स्पष्ट केलं आहे, कोणते कोणते प्रोडक्ट वाढतील, कोणते कोणते प्रोडक्ट कमी होतील. बट हां, निर्यात काय होईल यासंबंधी, भारतामधून एक्सपोर्ट काय होईल, इम्पोर्ट काय होऊ शकतं यासंबंधी चर्चा झाली. बट एक्सपोर्ट काय होईल यासंबंधी तर काय गप्पा नाही मारल्या त्यांनी. त्यानंतर I T संबंधी I T संबंधी पण गप्पा नाही मारल्या. आय टीची कंडिशन काय आहे सध्याला? आय टीची टी सी एस तर खूपच खाली उतरलं आहे. टी सी एस म्हणतं आहे की पंचवीस हजार तीस हजार एम्प्लॉईज आम्ही फायर करणार आहे, अमकं करणार आहे, तमकं करणार आहे. का बरं त्यांना फायर करायचे? तर टी सी एसची म्हणजे मागच्या वर्षी जी कंडिशन होती ना, मागच्या वर्षी कितीपर्यंत पोहोचलो होतं? मागच्या वर्षी चार हजार एकशे पन्नासपर्यंत टी सी एस पोहोचलो होतं आणि म्हणजे हायेस्ट होता चार हजार एकशे पन्नास टी सी एसचा हायेस्ट. आणि लोएस्ट काय होता तर दोन हजार आठशे सहासष्ट लोएस्ट होता. हायेस्ट एवढ्यापर्यंत गेला होता. बट ह्या वर्षी ओपनिंगच एकतीसशे बत्तीसशे समथिंग झालं आहे दोन हजार सव्वीसमध्ये टी सी एसची ओपनिंग. आणि टुडेज जी ओपनिंग आहे, त्यानंतर सहा फेब्रुवारी मार्केटचा लास्ट डे जो असतो फ्रायडे सहा फेब्रुवारीला, तर दोन हजार नऊशे शहात्तरच ओपनिंग झाली होती. आणि आजचा म्हणजे सोमवार, तर आज पण ओपनिंग दोन हजार नऊशे शहात्तरनेच झाली आहे. त्यानंतर इतर जे काही आहे ना, तर इतर I T संबंधित, टी सी एस संबंधित हे आपण अपकमिंग व्हिडिओमध्ये बघूच. तोपर्यंत व्हिडिओला या व्हिडिओला लाईक करा, त्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलवरती ऑन करून ठेवा. चला मग भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत यांच्या गप्पा तर काय संपल्याच आहे. त्यांनी दोन चार तास ज्या गप्पा मारल्या त्यासंबंधी काय काय त्यांची डील वगैरे झाली हे काय ते मी तुम्हाला सांगितलंच आहे. ठीक आहे, तर बघूया, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. चला टाटा.